हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर इथे आहेत गावठी आंबे जे स्वराच्या पप्पा आता गावाला गेले ते, तर आईने दिले होते गावठी आंबे. तर हे काही खराब झालेले होते, ते साईडचे मी कापून टाकले, चांगले जेवढे आहेत ते काढून घेतलेले. आणि गावठी आंबे कसं झाडावरून पडलेले असतात त्यामुळे ते खराब होतात. आता हे पहा, आणि सकाळच्या कामावर आहे, आता आमचा स्वयंपाक चालू आहे. इथे आहे काल फणस खाल्लेला, तर त्याच्या बिया अशा आम्ही ठेवतो आणि मग भाजीही करतात आणि उकडून भाजून अशाच खाता येतात मीठ घालून. ते ह्या बिया आपण बाजूला ठेवतो. आता ही भाजी कशी बनवायची, वर्षातून एकदा आंब्याचा सीझन असतो, त्यामुळं कसं हे आंबे भेटले की एकदा तरी भाजी झाली पाहिजे. आणि ही भाजी नाही खाल्ली तर मग काय आम्हाला चैन पडत नाही, ती भाजी एकदा तरी खावी लागते आम्हाला. तर अशी कोणी कोणी भाजी खाल्ली आंब्याची करून ते नक्की सांगा. आणि क नसेल खाल्ली तर असे बाजारातही मार्केटला विकत भेटतात छोटे छोटे गावठी आंबे, तर ते तुम्ही घेऊन अशी भाजी बनवू शकता. इथे मी दोन पळी तेल घेतला होता आणि याच्यामध्ये पाच कांदे मी असे स्लाइसमध्ये चिरून बारीक घेऊन हे पाहत आहे छान असे नरमून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला छान आज जर तुम्हाला हवं असेल कांद्यामध्ये मीठ घालायचं आहे पहिला, तर तुम्ही तेलावरती ते मीठ कांद्यामध्ये घातलं ना की छान असा नरम होतो कांदा लगेच. आता हे मस्त असं नरम करून घेतलेलं आहे. हे इकडं अशी चालू आहे मस्ती, काय कुठे डब्बा घ्यायचा पायाखाली सगळं काढून ठेवायचं, पुन्हा त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, पुन्हा आपलं काम करायचं. शिवाय सांगतो दोन मिनटंसुद्धा शांत बसत नाही, त्याचं चालूच असतंय काम. आता हे छान असं कांदा आपल्याला नरम झालेलं आहे, तर जेवढं तिखट हवं तेवढं तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी साधारण एक चमचा भरून असे लाल मिरची पावडर वापरले, हळद वापरले. तर हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला पहिलं. असं हे मिरची पावडर मिक्स करून घेतलेले. तुम्हाला अजून जर तिखट खायचं असेल तुम्ही जास्त असं तिखट वापरलं तर चालेल. मी इथं चांगली तिखटवाली मिरची पावडर आहे म्हणून थोडी कमीच वापरलेली. आणि आंब्याच्या थोडंसं गोड असतं त्यामुळं तिखट थोडंसं जास्त टाकलं तर खूप छान लागतं. नाहीतर जर आपण तिखट कमी वापरलं तर आंब्याचा गोडवा त्याच्यात उतरल्यानंतर भाजी गोड अशी लागते, तेवढी अशी चवीला छान वाटत नाही. त्यामुळे तिखट वापरताना थोडंसं तिखटवालं तिखट वापरायचं, जेणेकरून भाजीला टेस्ट अशी खूप छान येते. हे तर झालेलं आहे. इथे मी थोडंसं कढीपत्ता घालणार आहे. मी प्रॉपर कोकणातले असल्यामुळं मला ती भाजी खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. मलाच काय, माझ्या आमच्या घरी आहे ना, माझे भाऊ असो बहीण असो किंवा इव्हन आता स्वराच्या पप्पांना, स्वराचे पप्पा प्रॉपर पुण्यातले असल्यामुळं त्यांना तेवढी सवय नव्हती, पण आमच्यामुळं ती सवय झाली त्यांना, त्यांनाही ती भाजी आवडते आणि तेही तेवढी आवडीने खातात ती भाजी. आणि आम्ही एकदा तरी करतो अशी भाजी. तर या पद्धतीने आता हे छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे या आपण आंब्याचे साई घेतले तेही घालायचे. इथे मी बाट्या सकट वापरले, तुम्हाला नको असेल तुम्ही नाही वापरले तरी चालेल. असं मिक्स करून घ्यायचं. ओ आंबा आता दिला ना तुला खायला. आणि मुलं हे आंबा खात नाहीत, याला दोर असतात म्हणतात म्हणून, त्यापेक्षा ही भाजी केली तर आम्ही तरी खातो. याच्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आपल्याला, ते मिक्स करायचं या पद्धतीने. आता मीठ मिक्स झालं करून की आता आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे आणि मस्त असा आंबा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. हे झाकण ठेवलं. स्वरा पाच झाली,
हो,
किती पडले, कसे पडले?
त्र्याऐंशी टक्के.
त्र्याऐंशी टक्के पडले.
हम्म.
वा. आणि आता तो कितवीला गेली, कितवीला होते होते कितवीला?
तिसरीला, दुसरीला होती.
हां
हम्म. पण मम्मी, मला एक कळत नाहीये, मी पास झाले पण माझ्या टीचरच दुसरे, माझे टीचरच अजून पास नाही झाले, नापास झाले.
हां काय ग? हां अरे <laughs> कसं काय?
काय माहिती.
हां काय बोलायचं <laughs> शिवांश? दीदीच्या टीचर नापास झाले बाबा. आणि टीचर तर परवा दीदीचं भरपूर भरून कौतुक करीत होते है ना?
काय
दीदीच्या टीचर कशा कौतुक करीत होते परवा, हा ना?
काय काय?
हे चुटकीले छान आहे कसे सगळी है ना? वर्गात जरी छोटे असली तरी सगळ्या शिक्षक शिपाई काका सगळे कौतुक करीत सुटतात नुसते तिचे. इतकुशे चिटकुशी सगळ्या म्हणजे एकूण एक वर्गातला टीचर ओळखतात. हा स्वरा आली का, स्वरा काय करते, इथपासून सगळ्या टीचरांचं चालू असतं है की नाही? आपण गेटवरती आल्यावरती पण अहो किती चतुर एक पोरगी थांबत नाही हो. काय मी त्या टीचर कशा म्हणत होत्या, मी त्या दिवशी पेढा द्यायला आले, अहो स्वराच गायब झाली, एवढी चतुर आहे ना, उभी पण राहत नाही एका ठिकाणी. खूप गोडे म्हणतात, खूप गोडे. आमच्या वर्ग आमच्या शाळेतली चिमुकली गोडे असे म्हणतात सगळ्या टीचर, हे की नाही शिव? चला तर आता मी भाजी दाखवते तुम्हाला. हे पहा छान अशी आपण वाफ काढलेली आहे भाजीला, आता मस्त असं हलवून घ्यायची. आणि पहा याच्यासाठी थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त वापरावं लागतं. शिवाय भारी दिसते बघा भाजी, है की नाही? हा या पद्धतीने वाफवून घ्यायची. अजून हवी असेल तुम्हाला तर एक वाफ तुम्ही काढून घेऊ शकता. हा, कसली भारी दिसते बघा भाजी, आहे की नाही? अशी छान अशी थोडीशी वाफ जरी काढून घेतली ना, मस्त असे रसरशीत आंबे शिजलेले आहेत. आणि करा की तुम्ही पण एकदा तरी. एवढे पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.